काय नाव आपलं?
माझं नाव किशोर माने सर.
किशोर माने. अच्छा, राहायला कुठं आपण?
हो. मी कदमवाडीमध्ये.
कदमवाडीमध्ये. आमच्या समर्थ आरोग्य फाउंडेशन आणि न्यूट्रीफिलच्या माध्यमातून नारायण सरांच्याकडून तुम्ही कुठला तरी प्रोडक्ट घेतला होता.
होय.
कोणता घेतला होता?
ते Antox D आणि Antox T घेतली सर.
Antox D आणि Antox T म्हणजे साधारणतः हा प्रोडक्ट घेतला होता, बरोबर आहे ना?
हो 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 हो, बरोबर.
ओके, कशासाठी घेतला होता?
ते डायबिटीस आहे माझ्या मिसेसला आणि मुलाला.
मुलाला पण आहे, मॅडमला पण आहे.
हो हो.
मुलग्याचं वय किती आहे आणि मॅडमचं वय किती आहे?
पस्तीस. एकसष्ट.
एकसष्ट. पहिल्यांदा मॅडमला घेतला होता तुम्ही.
होय.
मॅडमला काय शुगर किती होती त्यांची प्रोडक्ट घेण्यापूर्वी?
त्याची दोनशे ऐंशी होती जेवल्यानंतरची.
दोनशे ऐंशी होती.
होय. आणि हो, रिपोर्ट आहे.
ओके, तुमच्याकडे तो रिपोर्ट आहे का आता? दोनशे ऐंशी जरा दाखवा बघू. दोनशे ऐंशी त्यांची रॅन्डम शुगर होती.
हो.
आणि H B A one C किती होता?
साडे अकरा, अकरा चाळीस होतं सर.
अकरा चाळीस. हा आपला प्रोडक्ट घेण्यापूर्वीचा रिपोर्ट आहे.
हो. रिपोर्ट आहे, हो.
स्नेहा माने असं नाव आहे. दोनशे ऐंशी रॅन्डम शुगर आहे आणि अकरा पॉईंट चाळीस H B A one C आहे.
हो.
आणि त्यानंतर तुम्ही आमचा डी व टी हा कोर्स चालू केला. मेडिसिन सुरूच होता तुमच्या?
हो, मेडिसिन डॉक्टरांच्या सुरूच होत्या.
बरं.
त्याच्यानंतर दहा दहा एम एल मी पंधरा दिवस कोर्स चालू केला Antox डीचा.
डोस चालू केला आपला डीचा. ओके, हां.
त्यानंतर पंधरा दिवसांनी शुगर चेक केली तर एकदम रिझल्ट पन्नास टक्के.
पंधरा दिवसानंतर तुम्ही आपला प्रोडक्ट वापरला आणि पंधरा दिवसानंतर चेक केलेला हा रिपोर्ट आहे.
हो, पन्नास टक्के बिलो झाले एकदम शुगर.
ओके, हा त्यांचा रिपोर्ट आहे.
एकदम नॉर्मलच झाली.
स्नेहा माने आहे आणि इकडे नाव रिझल्ट एकशे चोपन्न आहे इथे जेवल्यानंतरची, आणि जेवल्याआधीची बहात्तर आहे.
हा. होय.
म्हणजे अगदी नॉर्मल झालेला आहे फक्त पंधरा दिवसानंतर.
नॉर्मल झाली. हो हो.
बरं, यांना गोळ्या चालू असताना देखील आपला प्रोडक्ट घेण्यापूर्वी त्रास कोणते कोणते होत होते?
हां.
शारीरिक त्रास?
सुस्ती होती.
जास्त सुस्ती होती शरीरामध्ये, आळस आल्यासारखं,
सुस्ती होती. हा, श- शरीर जड आणि अं, डोळ्यावर, चेहऱ्यावर, डोळ्याखाली सूज.
सूज होती.
सूज होती.
आता ह्या पंधरा दिवसात रिपोर्ट तर तुमचा नॉर्मल आलाय, पण ते सूज कमी आली का?
हो. सूज पूर्ण कमी आली.
चेहऱ्यावरची सूज कमी आली,
आणि थोडं ऍक्टिव्हनेस वाढलेला आहे, फ्रेश फ्रेशनेस.
ऍक्टिव्ह.
हा.
फक्त पंधरा दिवसात हा रिझल्ट आहे त्यांना.
हो हो.
त्यांचं त्यांना आपण फ्रेश वाटतंय, त्यांची फिलिंग चांगली आहे.
होय होय, वाटतंय. हालचाल चांगली झाली, म्हणजे कंटाळा येत नाही घरात काम करताना.
व्हेरी गुड, Very good. आता तरीही तुम्हाला माझा हा सल्ला राहील की आता तुम्ही मॅडमचा हा कोर्स जोपर्यंत H B A one C normal होत नाही आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जोपर्यंत तुम्ही गोळ्या कमी किंवा बंद करत नाही तोपर्यंत हा प्रोडक्ट घेत राहणे, सोबत डाएट आणि एक्सरसाइज मेंटेन करणे सुद्धा गरजेचे आहे.
हं. हं. बरोबर. येस सर. हो हो.
आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या बंद करायच्या नाही आहेत.
नाही.
आणि मॅडमना चांगला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलाला सुद्धा हे औषध घेऊ शकता.
चालू केले.
आता चालू केलंय, अभिनंदन, कारण त्यांना खूप गरज आहे, कमी वय आहे त्यांचं, त्यांना रिकव्हरी लवकर तुम्ही करू शकता कारण त्यांचं एज कमी आहे.
चालू केलं ऑलरेडी सर. त्याचं त्याचं पण कमी आलेली आहे. हो सर, होय. एज कमी आहे, हो.
Very good. त्यांचाही रिपोर्ट ज्यावेळेला येईल त्यांनाही घेऊन आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊया.
येस येस येस.
तुम्ही आमच्या या अभियानाने आणि समर्थ आरोग्य फाउंडेशनच्या ह्या प्रोडक्टने खुश आहात का?
एकदम एकदम हंड्रेड पर्सेंट.
Very good. तर हा व्हिडिओ आम्ही तुमचा व्हायरल करू शकतो.
हो हो, नक्की काय.
ओके, धन्यवाद सर, thank you. सगळ्यात शेवटी.